सुपर ओव्हरला होतोय प्रारंभ. समोर मात्र पाहायला मिळतोय सिद्धू मोरे आणि त्याच्या अगेन्स्ट स्वराज देवळे. दोन्ही सर्वोत्तम खेळाडू एकमेकांविरुद्ध उभे ठाकलेत. पहिला चेंडू आखूड टप्प्याचा आणि त्याला मात्र खेचले थेट मिड विकेटच्या बाहेर. पहिला चेंडूवरती सिद्धू मोरेच्या बॅटमधून आला ब्रँडेड षटकार. पहिला चेंडूवरती सिद्धूचं आक्रमण. ओहो, हा चेंडू तेजतर्रार वेगवान पाहायला मिळाला. अगदी योग्य त्या टप्प्यावरती रिव्ह्यू घेतलेला आहे बॅटिंग करणाऱ्या टीमने. त्याची आता पडताळणी ते केली जाईल. पहिल्या चेंडूवरती आपण पाहिलं अत्यंत अफलातून सुरुवात केली होती, ज्या पद्धतीने त्याने षटकार लगावला. थोडस मागे अंपायर शंतनू. नेक्स्ट बॉल स्वराज याचा. ओहो, you miss, I will be definitely hit. काय सेलिब्रेशन केले या विकेट नंतर स्वराज याने. मोठा धक्का, फलंदाज जाईल बॅक टू the किंबहुना ज्याच्याकडे मोठ्या अपेक्षा होत्या तो सिद्धू मोरे मात्र बाद झालाय आणि नवीन खेळाडू संघाचा सिक्सर किंग विवेक बाईत जातो मैदानामध्ये. स्वराज देवळे सुद्धा आपण पाहतो अगदी फायरी गोलंदाजी करतोय, आग ओकणारी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून सुद्धा पाहायला मिळाले. तो सुद्धा आपल्या गोलंदाजीचा क्लास आणि दर्जा मैदानावरती अत्यंत अफलातूनपणे दाखवून देतोय. सामना रंगतदार होईल. पुन्हा एकदा आपण पाहतोय रंगत वाढले, कमालीची चुरस या मॅच मध्ये पाहायला मिळाले. अगदी पहिला सामना सुद्धा असाच झाला आणि SUPER OVER सुद्धा.
त्याच पद्धतीची बॅक टू the bowler फटका खेळण्याचा प्रयत्न, सिंगल झालेली आहे. धाव फलकावरती 7 धावा, अजूनही 2 चेंडूंचा खेळणं आहे शिल्लक. 2 to go. काय घडणार या मॅच मध्ये? निश्चितपणे स्वराज डेवळेने ज्या पद्धतीने कमबॅक केले ते खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगं आहे, कारण पहिल्या चेंडूवरती षटकार आला होता आणि तदनंतर त्याने मात्र आपल्या संघाला पूर्णपणे या मॅच मध्ये आणले. नेक्स्ट बॉल स्वराज याचा या षटकातील अत्यंत अफलातून लढत मैदानामध्ये. निलेश मस्करच्या बॅटमधना फटका चांगला आलाय, तेथे मात्र मिसफील्ड झालेली आहे आणि सिंगलचं कन्व्हर्जन डबल मध्ये. येथे दुसरी धाव सुद्धा आपण पाहतो अगदी वेगाने कंप्लीट केलेली आहे. धाव फलकावरती 9 धावा, 10 धावा झाल्या तर निश्चितपणे चॅलेंजिंग टार्गेट असेल, कारण 10 धावा झाल्यावर एक सायकोलॉजिकल टोटल जी आहे, जो पार स्कोर जो आहे तो मात्र उभारला जाईल. त्यामुळे या चेंडूवर पाहूया काय होते, किती धावा या चेंडूवरती येणार. निलेश मस्कर स्ट्रायकिंग एंडवरती पाहायला मिळतोय. 9 धावा अद्यापर्यंत धाव फलकावरती. यावेळी मात्र आपण पाहतोय फटकाला चांगला सिंगल मिळाले. 10 धावा धाव फलकावरती, धाव घेण्याचा प्रयत्न आणि या प्रयत्नात फलंदाज होईल बाद. 10 धावा झाल्यात आणि विजयासाठी 11 धावांची आवश्यकता. हिट होत असताना पाहायला मिळते. 11 धावा पाहिजेत. पाहूया आता सुपर ओव्हर मध्ये कोणता संघ विजय प्राप्त करेल. फायनलमध्ये प्रवेश करण्यापूर्वी जी आपण पाहतोय ही लढत पाहायला मिळते. चांगल्या पद्धतीने झुंज देत असताना पाहायला मिळतात. दोन्हीही संघ अगदी त्वेषाने एकमेकांविरुद्ध लढत असताना पाहायला मिळालेत. 11 धावांची आवश्यकता असणार आहे. आणि आपण पाहतोय या सुपर ओव्हरच्या मॅचचा आस्वाद घेत असताना अकीब महाडकर त्यांचा सुद्धा आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. सुपर ओव्हरचा सामना मैदानावरती पाहायला मिळतोय आणि पाहूया आता विजयश्री कोण संपादन करणार. कोणता संघ असेल जो फायनलमध्ये प्रवेश करणारा पहिला संघ ठरेल. 11 धावा चेस करत्या सुपर ओव्हरमध्ये. पाहूया आता रोहन सानप कोणत्या 3 खेळाडूंना सुपर ओव्हरसाठी बॅटिंगसाठी पाठवतोय.
आणि आपण पाहतोय रोहन सानप आणि ओंकार सानप ही बंधूंची जोडी मात्र मैदानावरती सुपर ओव्हरसाठी मैदानात उतरलेली पाहायला मिळते. एका षटकामध्ये 11 धावांची आहे आवश्यकता. 11 धावा आपण पाहतोय विजयासाठी गरजेच्या आहेत त्या बॅटिंग करणाऱ्या संघासाठी, पण त्यांच्या विरुद्ध सुद्धा आपण पाहतोय आजच्या दिवस ज्याने आपल्या गोलंदाजीने गाजवला, ज्याचा डॉट पर्सेंटेज खूप जास्त पाहायला मिळाला, किंबहुना विकेट टेकिंगमध्ये सुद्धा तो अगदी उच्च क्रमांकावरती आहे असा अभिषेक सातमकर. स्पीड स्टार, अगदी द्रुत गतीने गोलंदाजी करण्यासाठी तो ओळखला जातो. वेगाचा बादशहा ही त्याची ओळख आहे. स्ट्रायकिंग एंडला ओमकार सानप पाहायला मिळते, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला रोहन सानप पाहायला मिळतोय. पाहूया काय घडेल या मैदानात. सुपर ओव्हरचा सामना, 11 धावांची आवश्यकता. पहिला चेंडू, first ball of this over. Super ओव्हरला होते सुरुवात. पहिल्या सत्रात आपण पाहिलं जेथे 10 धावा करून 11 धावांचा टार्गेट ठेवले. पहिला चेंडू अतिरिक्त वेगाने आणि पहिला चेंडूवरती फलंदाजाला तंबूचा रस्ता दाखवलाय आणि मोठी विकेट येथे हसील केलेली आहे.
ती सफलता मिळवून दिले. मोठी विकेट, मोठी विकेट म्हणावं लागेल, कारण फक्त दोनच विकेट आहेत आणि अशा वेळी ओमकार सानपचं बाद होणं संघासाठी मोठी आणि धोक्याची घंटा ठरू शकते. आता मात्र 5 चेंडूमध्ये विजयासाठी 11 धावांची आवश्यकता. एका गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो मी, ही शेवटची विकेट असणार आहे. सुपर ओव्हरमध्ये फक्त 3च बॅट्समन असणार आहेत आणि पहिल्या चेंडूवरती विकेट प्राप्त केले, त्यामुळे 5 चेंडू 11 धावा. संकेत घवाळे पाहूया मैदानावरती कशा पद्धतीने आता बॅटिंग करेल. यावेळी मात्र संकेतच्या बॅटमधनं फटका चांगला आलाय, सिंगलच मिळते. 4 चेंडू 10 धावा. काय सामना रंगलाय, चित्तथरारक लढत मैदानावरती पाहायला मिळते. रोहन सानपकडे सगळ्यांच्या नजरा वळल्यात, पाहूया तो कशा पद्धतीने बॅटिंग करेल. पण अभिषेक सातमकर सुद्धा आपण पाहतोय अप्रतिम एक्स्ट्राऑर्डिनरी गोलंदाजी मैदानावरती करतोय. चान्स देत नाहीये बॅट्समनला, कोणत्याही प्रकारे संधी देत नाहीये. 4 चेंडू 10 धावा, रंगतदार लढत मैदानावरती, काटोकी टक्कर पाहायला मिळते. रोहन सानपने यावेळी मिड विकेट रिजनला ठोकलाय, अगदी ग्रेसफुल ग्रेट षटकार. धावा. या षटकारानंतर मात्र आपण पाहतोय समीकरण पूर्णपणे बदललंय. अभिषेकच्या गोलंदाजीवरती षटकार आलाय. हा चेंडू चांगल्या टप्प्यावरती, हे प्रत्युत्तर होतं अभिषेक याचं रोहनला. सामना पुन्हा एकदा रंगलाय, सामना पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा पाहायला मिळतोय. 2 चेंडू 4 धावा, कोण जिंकणार? परत सुपर ओव्हर होणार का? यावेळी फटका आलाय प्रॉपर, टायमिंग झालं परफेक्ट, चेंडू मात्र गेलाय सीमारेषे बाहेर. Rohan Sanap captain leading from the front. Rohan सानपने captain inning खेळत आपल्या संघाला हा सामना जिंकून दिलेला आहे. Well played Rohan Sanap.